महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा पलूस आणि विजयकुमार दादा लाड सर्व सार्वजनिक वाचनालय कुंडल, स्वामी वाचनालय पलूस या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने रौप्यरत्न हा पलूस तालुक्यातील रौप्य महोत्सवी विशेषांक या ठिकाणी आज आपण काढलेला आहे. या अंकाच्या प्रकाशन प्रसंगी उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे खासदार आत्ताच गेले ते विशालदादा पाटील, त्याचप्रमाणे ज्यांच्या शुभ हस्ते या अंकाचं प्रकाशन झालं ते एक महाराष्ट्रातील पत्रकारितेतलं एक गाजलेलं नाव आणि अत्यंत चांगला अभ्यास, राजकीय विश्लेषक म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते आमचे मित्र संपादक दैनिक लोकमतचे दैनिक लोकमत कोल्हापूरचे संपादक आदरणीय वसंतरावजी भोसले सर, त्याचप्रमाणे क्रांती शिक्षण व उद्योग समूहाचे प्रमुख आमदार आदरणीय अरुणांना, त्याचप्रमाणे रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय महेंद्रप्पा, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे अंकलकोपचे आमचे मित्र उद्योजक राजेशजी चौगले, त्याचप्रमाणे सत्यविजय बँकेचे प्रमुख आदरणीय बाळासाहेब पवार बापू, त्याचप्रमाणे सुहासजी पुदाले, वसंतराव जाधव मामा, त्याचप्रमाणे किरण तात्या, सर्जेराव पापा, संदीप नाजरे, उपस्थित सर्व आणि ज्यांनी हा अंक काढला, ज्यांनी परिश्रम घेतले ते आमचे मित्र संपादक श्रीकांत माने, सहसंपादक जयवंत आवटे, उपसंपादक अरुण जगदाळे. खरं तर भोसले सर, तुमच्यासारखी टीम आता रिटायर होत चालली आणि तुमच्या तोला मोलाची टीम आता भविष्यात तयार होणं गरजेचं आहे. आणि ही जी मंडळी आहे ही तुमच्या पावलावर पाऊल ठेवून पत्रकारितेमध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करतात.
पत्रकारिता ही एक समाजसेवा आहे. लोकांच्यामध्ये जागृती निर्माण करणं, अन्यायाला वाचा फोडणं, ह्या सगळ्या गोष्टी पत्रकारितेतून होतात. वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांच्यात जागृती होते आणि याचं अत्यंत चांगलं काम भोसले सरांनी आत्तापर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि असे ज्येष्ठ संपादक तुम्हाला या ठिकाणी लाभले. हा अंक मी आता बघितला श्रीकांतजी, अत्यंत चांगला अंक हा काढलेला आहे. आणि पलूस तालुक्याची निर्मिती मी आमदार असताना झाली आणि या निर्मिती कशी झाली हे तुम्हाला मी 5 मिनिटात सांगतो. या ठिकाणी तासगाव तालुका होता आणि आम्हाला तासगावला जायचं आणि तिकडं खानापूर तालुका होता, तिकडं खानापूरला म्हणजे विट्याला. मग ते 2 आमदार येऊन तिथं बसायचे, खानापूरचा आणि कडेगावचा म्हणजे भिलवडी वांगीचा, आणि इकडं तासगावचा आणि भिलवडी वांगीचा, असं ते सगळं त्रांगडं होतं. त्यावेळेला पलूसमध्ये काही उद्योजक त्यावेळेला म्हटले की बा ह्या तालुक्याची निर्मिती होऊ शकते का आणि काय करता येणं शक्य आहे का. त्यावेळेला एक शिष्टमंडळ आपलं इथलं पलूस मनोहर जोशींच्याकडे आम्ही घेऊन गेलो आणि त्यावेळेला अण्णा डांगे समाज कल्याण मंत्री, ग्रामविकास मंत्री. मग अण्णा डांगेंना म्हटलं असं असं साहेब लोकांची इच्छा आहे, मग जाऊया म्हटले पुढच्या आठवड्यात बुधवारी. मग आम्ही सगळी एक 10-15 जण ह्या तालुक्यातली घेऊन मनोहर जोशींच्याकडे गेलो आणि मग अण्णा डांगेने एक प्रस्तावना केली. त्यावेळेला आम्ही नुसताच नवीन आमदार झालो होतो आणि साहेब हे आपण शब्द दिला, आम्ही शब्द वगैरे इलेक्शनमध्ये काही पलूस तालुक्याचा दिला नव्हता, पण तिथं सांगितलं आम्ही शब्द दिला आहे आणि मी निवडून आलो आता आणि ह्या तालुक्याची निर्मिती होणं गरजेचं आहे वगैरे. मग ते अण्णा डांगे म्हणजे काय अडचण नाही. मग तिथं प्रश्न निघाला की गावं कमी बसते, म्हणून त्यावेळेला वांगीपासून इकडं गावं सगळी जोडली आणि हा तालुका निर्माण केला. मग तालुका निर्माण करायचा झाला, प्रोसेस चालू झाली. मग त्यावेळेला संजय बर्गे माझ्याबरोबर होते, त्यांनी त्यांच्या अजून माझ्याकडे ते पत्र आहे, मनोहर जोशींचा शेरा मान्यता मिळालेली सगळी रेकॉर्ड माझ्याकडे पलूस तालुक्याचा आहे. आणि त्यावेळेला गावं कमी पडली, गावं आम्ही वरची गाठली. पतंगराव साहेबांचं माझी भेट झाली एका लग्नात, त्याच्यानंतर मला म्हणले का रे आम्हाला इकडे घालवली सोय पलूस तालुक्यात. अहो म्हणलं इकडं विकास मोठा झाला पाहिजे, तुम्ही इकडे जावा. नाही नाही म्हणले म्हणजे आता कडेगाव तालुकाच करणार आहे. <laughs> मग त्यावेळेला अरुणांना आम्ही सगळी मंडळी त्यावेळेला एकत्र होतो, अण्णा सुद्धा होते या सगळ्या प्रक्रियेमध्ये. आणि हा पलूस तालुका निर्माण झाला. निर्माण होताना मोठी इंडस्ट्री या ठिकाणी येईल, दळणवळणाची साधनं वाढतील, या गावाची बाजारपेठ वाढेल, उद्योगधंदे वाढतील, अशा सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून त्यावेळेला मनोहर जोशीने हा स्पेशल केस म्हणून त्या तालुक्याला त्यावेळेला निर्मिती दिली. खरं तर त्यावेळेला जतला मागणी होती, संख, हा उमदीची, संख आणि उमदी असं मागणी होती, पण त्यावेळेला तिथं मधुकर कांबळे आमदार होते. हा आष्टेची त्यावेळेला होती, पण ती जतची जास्त होती. पण त्यावेळेला मग तिकडं जरा दुर्लक्ष झालं आणि अण्णा डांगेने ह्याच्यात बऱ्यापैकी आमच्याबरोबर पुढाकार घेतला आणि यावेळेला ह्या तालुक्याची निर्मिती झाली. या गावाला भरभराट आली, व्यापार वाढला, उद्योग वाढला. मग मी निवडणुकीला हरलो, परत पतंगराव साहेब आले, मग मला परत म्हणले आता कडेगाव तालुका होतो आणि लगेच कडेगाव तालुका झाला. मग आता कडेगाव तालुका झाला, पलूस तालुका झाला, दोन्ही तालुके हे दुसऱ्या तालुक्यातले तालुके होते. हे तासगाव तालुक्यात होतं, कडेगाव तालुका खानापूर तालुक्यात. पण या मतदारसंघातली दोन्ही तालुके नवीन होऊन ही शहरं खरं तर प्रगतीच्या दृष्टीने पुढे गेली. कडेगाव सुद्धा चांगलं वाढलं, तिथं MIDC चांगली सुराला लागली, तिथली बाजारपेठ वाढली, पलूसची बाजारपेठ वाढली. राजकारणामध्ये भोसले सर आमचे कितीही मतभेद असतील, अरुणांना असतील, पतंगराव कदम साहेब असतील, आम्ही असू, परंतु विकासाच्या विषयामध्ये आम्ही कधी टोकाचा संघर्ष केला नाही. राजकीय संघर्ष आमचा झालाच आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, विचाराचा संघर्ष आहे. परंतु ज्या वेळेला तालुक्यात काहीतरी येत असेल त्यावेळेला कुणीही तालुक्यामध्ये राजकीय संघर्ष करण्याचा प्रयत्न केला नाही. जे येईल तालुक्यात ते घेण्याचा प्रयत्न सगळ्याच नेत्यांनी केला, सगळ्या पक्षाच्या. म्हणून आज हे मतदारसंघातलं आपलं चित्र दिसते. आज तसं म्हटलं तर पलूस कडेगाव मतदारसंघ हा अत्यंत म्हणजे राजकीय संघर्ष आहे, परंतु वैयक्तिक संघर्ष नसणारा तालुका. आता बाहेरच्या तालुक्यात एकमेक तिरपं बघत जाते, एकमेक बोलत पण नाही, परंतु आमच्या तालुक्यात इलेक्शनला सुद्धा बूथवर एकमेकाच्या विरोधातले उमेदवार चहा पीत बसलेला असतात. एवढं खेळीमेळीचं वातावरण या पलूस आणि कडेगाव तालुक्यामध्ये आहे आणि ते राखण्याचा प्रयत्न सगळ्या मंडळींनी केलेला. आज नवीन पिढी सगळी राजकारणात आली, त्याचा अर्थ आपण मी रिटायर झालो असं नाही. परंतु संपतराव देशमुख, संपतराव चव्हाण, पतंगराव कदम साहेब, गिरी बापू ही एक लाईन वेगळी होती आणि त्याच्यानंतरच्या लाईनमध्ये आम्ही, त्यामुळे आता तुमच्या लाईनमध्ये आम्ही किरणतात्या आहे आणि अण्णा जरा आमच्यावर आहेत थोडे, त्यामुळं ही नवीन जनरेशन सुद्धा असे चुकीच्या विचारानं किंवा वेगळ्या द्वेषानं कधी काम करत नाही. मला सांगण्याचं तात्पर्य एक आहे की नवीन पिढी आली, आता त्याच्यानंतर मुलं आहे, म्हणजे अण्णांचा मुलगा आला, तात्यांचा मुलगा आला, आप्पाचा मुलगा आला, आमचा मुलगा अजून काय नाही, आमचा मुलगा आपला उद्योगधंद्यात आहे. कशाला म्हटलं इकडे लय ताप घेऊ नको डोक्याला, इथं लय गर्दी आहे. <laughs> त्यामुळे ती आणि तिसरी पिढी या ठिकाणी राजकारणात आली आणि हा सगळा आदर्श घेऊन भविष्यात ह्या सगळ्या पिढीनं काम केलं पाहिजे. तर ह्या तालुक्यात राजकीय सलोख्याचं वातावरण आहे आणि राहिलेलं आहे. म्हणजे आता जे आजपर्यंत जे संस्कार आहेत त्या पद्धतीनं या तालुक्यातलं कामकाज आता या ठिकाणी सुरू आहे. आज पलूसारखी MIDC अत्यंत फुललेली आहे, भरलेली आहे, अत्यंत चांगली MIDC आहे. कडेगावला सुद्धा पतंगराव साहेबांनी उद्योगमंत्री असताना ती MIDC आणली. त्या ठिकाणी सुद्धा टेक्स्टाईल पार्क केला, पण टेक्स्टाईलला जरा मधल्या काळामध्ये थोडं ग्रहण लागल्यामुळं, परंतु आता त्या ठिकाणी नवीन उद्योग यायला लागले. शाळगाव MIDCमध्ये सुद्धा चांगले नवीन उद्योग, केमिकल प्लांट वगैरे यावं लागले. त्यामुळं औद्योगिक प्रगती या ठिकाणी या तालुक्यात होत चाललेली आहे आणि याच्यावरती प्रकाश टाकण्याचं काम या अंकाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी केले. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देईन. आणि एक तालुक्यापुढं जुनं काय आहे ते नवीन पिढीला दाखवण्याचा प्रयत्न त्या अंकाच्या माध्यमातून तुम्ही केलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला श्रीकांतजी, तुम्हा सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. भोसले सर, आज आपण इथं आला त्याबद्दल आपल्यालाही धन्यवाद देतो. मला जरा सांगोल्याला एका कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे मी आधी बोलायला उठलो आणि मला पण जाण्याची परवानगी द्यावी अशी विनंती करून माझे चार शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब आपल्या या.